तर रामराम मंडळींनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला आणि आपल्या चॅनलचं नाव आहे कृषी संवर्धन महाराष्ट्र. आणि दररोजच्या प्रमाणे आज आपण छत्रपती संभाजीनगर जाधववाडी इथले जे बाजारभाव जे आहेत ते दररोजच्या प्रमाणे जाणून घेणार आहोत. तर बघूया आजचे बाजारभाव, चला.
ये हमारे भाई का लोग कम से कम 3 महीने छुट्टी पे है।
रोज रोज.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कारल्याचे काय रेट चालू आहे हो?
कारले 18.
18 रुपये किलोपर्यंत ना?
8 रुपये किलो.
अच्छा. त्यानंतर फुलगोबी?
20 रुपये किलो फुलावर.
फ्लावर 20 रुपये किलो. टोमॅटो?
टोमॅटो ते कोणते गावरानी वाटते, 100 100ला.
हे 100 रुपये कॅरेट.
ते 200ला आहे पलीकडे हायब्रिड.
हे जे हायब्रिड जे आहे 200-250 रुपये कॅरेट.
200 250.
त्यानंतर ही पांढरी काकडी?
12-13.
12-13 रुपये.
हा, टमाटेच भाव विचारून तुम्हाला का बोल.
अच्छा. त्यानंतर हे जे कारलं आहे आपलं, सॉरी दोडकं 40 रुपये किलो.
दोडके 40 रुपये, 40 रुपये किलो. ही व्हरायटी अलग आहे, दुसरी एक व्हरायटी अजून.
अच्छा, ही व्हरायटी कोणती आहे?
ही हिरव्या कलर मध्ये, ती एक दुसरा कलर आहे. 40.
अच्छा, डार्क हिरवा कलर आहे का? ओके.
ती वर आहे अजून एक, ते 50 आहे. 40 रुपये.
कमी नाही काही?
85 पकडलं, 40 आहे तुम्हाला.
50 वाली कोणती आहे हो?
हे 10 किलो द्या, 400 रुपये.
ही 50 आहे का?
ही मिरची काय भाव आहे?
हा, 40 आहे ती, वर आहे 50.
ही 50 आहे का? ही 40. त्यानंतर शिमला मिरची हो?
शिमला 100 100ला.
100 रुपये.
हलका माल आहे तो.
हलका माल असल्यामुळं कमी रेट आहे.
40.
त्यानंतर भोपळा?
भोपळे 15.
15 रुपये किलो ना?
दोडके 40 काही कम नाही.
शेठ ही मिरची हो? ज्वेलरी
20.
काय रेट हिचा?
20 रुपये, 20.
25 रुपये किलो. अच्छा. त्यानंतर हे दोडकं आहे?
हे 50 आहे.
हे 50 रुपये. आणि हे 50 कसं काय हो?
हे ते चालते जास्त, याला डिमांड जास्त आहे.
अच्छा, त्याला डिमांड जास्त आहे का? फक्त हे नॉर्मल आपलं ग्रीन कलर आहे याचा.
बारीक माल आहे आणि हे कलर जास्त चालतो, ते एवढे चालत नाही, खात नाही चालत.
हा, अच्छा, तो डार्क ग्रीन कलर जास्त चालत नाही.
हा हा.
ओके, तिखट हिरवा पाहिजे. चालतंय, धन्यवाद शेठ. तर आणखी समोर जाऊन जाणून घेऊयात बाजारभाव.
शेठ नमस्कार. हे आज लिंबू काय रेट चालले हो?
लिंबू 10 रुपये, 15 रुपये.
10 रुपये, 15 रुपये
10 रुपये, 15 रुपये लिंब किलो.
किलो का? अच्छा. आणि ज्वेलरी मिरची?
ही गेली 25 रुपये, तर 2 नंबर होती ते गेली 15 रुपये.
अच्छा, एक नंबर माल 25 रुपये आणि 2 नंबर 15 रुपये.
15 रुपये.
चालते, धन्यवाद शेठ. बघूयात आणखी समोर जाऊन. शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
आज शिमला मिरचीचे काय रेट चालू आहे हो?
शिमला मिरची 30 रुपये किलो विकू राहिली, 30 रुपये किलो.
ही 30 रुपये किलो विकती.
30 रुपये किलो.
अच्छा. आणि ही 10 किलोची बन्नी.
10 किलोची भरती है.
हा, आणि ही
ये 35 रुपये किलो है, ये भी 10 किलोची भरती है.
35 रुपये किलो,
हाँ, ये 10 किलोची भरती है.
10 किलोची वरती.
हाँ.
अच्छा. त्यानंतर ही पण तीच आहे ना? एकच आहे. आणि बीट?
हाँ, ये बीट है.
सामने आओ ना, सामने आओ ना, जरा बताओ ना हमको.
सामने बीट 20 रुपये किलो बिकती है बीट.
बीट 20 रुपये किलो.
अरे भाई
हाँ,
आणि हे पन्नीमध्ये किती भरलेलं आहे ते?
20 किलो पैकिंग है, 20 किलो.
20 kilo packing.
हाँ, 20 किलो.
अच्छा.
ये ऐसे हाथ में लेके बताओ, फोटो कहाँ हमारे भाई की काढो हो.
त्यानंतर हे भोपळा हो?
भोपला 10 रुपये किलो है, 10 रुपये किलो.
भोपळा 10 रुपये किलो.
हाँ,
अच्छा. अच्छा. हे कारले?
ये राटन मंडा है.
काले 20 रुपए किलो,
कारले 20 रुपये किलो. गवार
गवार 30 रुपये किलो है, 30 रुपये.
30 रुपये किलो.
हाँ,
लिंबू
15 रुपए किलो.
15 रुपये किलो.
क्या है?
हे गिलके हो?
आगे बाकी का
हे गिलके
दिल के 20 रुपए किलो,
20 रुपये किलो. हे दोडके 30.
30 रुपए.
अच्छा. पांढरी काकडी?
10 रुपए.
पांढरी काकडी 10 रुपये किलो. आज रेट उतरले का पांढरी काकडीची? अच्छा. आणि ही शिमला
ते 410 रुपये,
410 रुपयाला पन्नी, 40 रुपये किलो, 10 किलोची पन्नी.
40 रुपए किलो,
अच्छा.
कमी नहीं.
भोपळा
भोपळा 15 रुपए किलो,
15 रुपये किलो. आणि G4 मिरची हो?
20 रुपए किलो.
ही 20 रुपये किलो का? 15 रुपयापासून तर 20 रुपयापर्यंत. आणि टोमॅटो
टमाटे 250 रुपयाला कॅरेट.
250 रुपये कॅरेट.
250 में कैरेट.
अच्छा.
चालतं, धन्यवाद शेठ. तर आपण जाणून घेतलेले आहोत आजचे रेट आणि आणखी समोर जाऊन थोडेसे जाणून घेऊयात. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
चक्रीचा काय रेट चालू आहे आज?
चक्रीचा 150 रुपये धडी आहे आणि देवडांगर 15 रुपये किलो.
हा, 15 रुपये किलो. आणि हे काय किलो आहे?
चक्री 30 रुपये किलो.
30 रुपये किलो. अच्छा, चालते, धन्यवाद. शेठजी नमस्ते.
व्हिडिओ यहाँ मत बना.
जे G4 मिरची का क्या रेट चालू आहे?
बोला 16 रुपये, 18 रुपये.
16 रुपयापासून 18 रुपयापर्यंत. अच्छा, आज रेट कमी झाले, काल जास्त होते याच्यापेक्षा.
आज कमी झाले रेट आज. हा, काल जास्त होते.
अच्छा, चालते, धन्यवाद शेठ. आणि भुईमुग
भुईमुग 55 रुपये, 50 ते 55
55 रुपये, 50 ते 55 रुपये किलो.
किलो.
अच्छा, चालते, धन्यवाद शेठ. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आता जे शेतकरी जे आहेत त्यांच्याशी संपर्क करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आज नेमकं त्यांचे भाजीपाल्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे, त्यानंतर काय रेट, कोणता भाजीपाला काय रेट गेला, तर ते जाणून घेऊयात. आणि एखाद्या मालाचा तुम्हाला बाजारभाव जाणून घ्यायचा असेल आणि तो आम्ही इथं दाखवला नसेल किंवा सांगितला नसेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून आम्ही लगेचच्या लगेच तुम्हाला भाव फलक सांगू शकतो.
काय नाव आहे तुमचं आणि कोणतं गाव?
कृष्णा राठोड. इथं हर्सुल.
हर्सुल. काय भाजीपाला आणला होता?
आणि काकडी आहे, डांगर आहे, शिमला मिरची आहे थोडं.
काकडी आणली होती का?
हा.
आणि काकडी हिरवी काकडी आहे का?
हा.
हिरवी काकडी.
हिरवी काकडी आहे इथं. ही गावरान काकडी, ती पांढरी काकडी आहे.
आणि काय किलो विकली?
ही खायला ही 30 रुपये किलो विकते.
30 रुपये किलो विकली.
हा, ती पण 30 रुपये किलो विकते.
आणि ही पांढरी काकडी 30 रुपये किलो आणि हिरवी काकडी पण 30 रुपये किलो.
हा, 30 रुपये. 40 30 दोन्ही रेटमध्ये क्वालिटी बेची.
अच्छा. आणि चुवा करलो 40 रुपये किलो.
40 रुपये किलो दादा. हो.
त्यानंतर दोडके
दोडके 60 रुपये किलो.
60 रुपये किलो. अच्छा, म्हणजे भाजीपाला एकपर्यंत रेट चांगले आहे भाजीपाल्याला सध्या.
रेट चांगले कमी जास्त होत राहते, असं फिक्स नसतं रेटचं.
हा हा आपण तरी आजचा रेट चांगला आहे.
शेतकरी माल आहे होते. हा, आजचा रेट चांगला आहे.
हा हा.
एखाद दिवशी समजा उद्या कमी होऊ शकतो.
अच्छा, आणि परवडतो तुम्हाला या रेटला?
परवडतं ना ते, 12 महिने तेच व्यवसाय आमचा.
अच्छा, भाजीपाला चालू राहत तुमचं डेली?
हा, ते करावंच लागतं समजा. भाजीपाला हा डेली चालू आहे.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
हे बघा शेतकरी मित्रांनो, चला तर शेतकरी मित्रांनो बघूयात आपण आता समोर जाऊन नेमकं. आता आपण डायरेक्ट शेतकऱ्यांकडे आलोय आणि शेतकऱ्याकडून जाणून घेऊयात आजचे बाजारभाव त्यांना काय मिळाले आहे. चला, राम राम काका, कोणतं गाव आहे तुमचं?
आरसूल.
हरसूल.
हा.
आणि काय भाजीपाला घेऊन आली होती?
हे भेंडी घेऊन.
भेंडी आणि आणखी काय आणलं होतं का?
गवार.
गवार.
बस.
गवार काय किलो विकली का?
विकलीच नाही अजून.
नाही का, आत्ताच आले.
हा.
आणि भेंडी
भेंडी 50-60.
50-60 रुपये किलो. आणि गवार तरी काय किलोपर्यंत विकली पाहिजे?
50-60.
50-60 रुपये किलोपर्यंत विकली पाहिजे.
हा.
चालते, धन्यवाद.
कायच्यासाठी आहे?
ते कृषी संवर्धन महाराष्ट्र चॅनल आहे. बघा काका आत्ताच आले.
नाही येत बरं भैया.
राम राम काका, राम राम.
राम राम राम.
कोणतं गाव आहे तुमचं?
माल पिंपरी. शेपू 8 रुपये.
माल पिंपरी.
चुपा ना शेपू चुका 8 रुपये.
8 रुपये बाबा. ह्यो पिवळा आहे.
चांगला
हे काय आहे?
चांगला शेपू दादा.
त्रास मार मार त्रास मार भाऊ.
भाऊ नमस्कार, गाव कोणतं हो तुमचं?
नमस्कार भाई. आमचं गाव वडत थांगडा आहे तिकडे, 110 किलोमीटर इथं.
अच्छा, हा वडोद तांगडा, सिल्लोड तालुक्यामध्ये, भोकरदन.
हा, सिल्लोड तालुक्यात भोकरदन भोकरदन.
अच्छा, आणि तुम्ही इथूनच माल घेऊन इथं विकताय?
हो.
ओके ओके, चालतं. भाऊ नमस्कार, गाव कोणतं हो तुमचं?
मांडकी.
मंडकी.
हो,
आणि हा तुमच्या शेतातलाच माल आहे का?
शेतातला माल आहे आपला.
अच्छा, आणि काय किलोपर्यंत विकताय फुलगोबी?
हे 40 रुपये 30 रुपये विकते.
40 रुपये 30 रुपये. हो. आणि आणखी काय भाजीपाला लावला शेतामध्ये?
शेतामध्ये कोथिंबीर आहे, गिलके आहे, टमाटे आहे.
अच्छा, टोमॅटो आणले नव्हते का?
तर टमाटे नाही आणले,
आणि फक्त फुलगोबी आणली होती का?
फुलगोबी आणली.
बाकी व्यतिरिक्त नाही आणलं काहीच?
नाही बाकी काही नाही आणलं अजून.
चालतं, धन्यवाद. भाऊ राम राम, कोणतं गाव आहे तुमचं?
फुलंब्री.
फुलंब्री.
हो.
आणि हे माल तुम्ही इथून घेतलाय की कसं?
आपला घरचा आहे.
शेतकऱ्याचा माल आहे डायरेक्ट.
हो.
आणि काय किलोपर्यंत विकताय?
आता हे चालू आहे एक धडीवर 100 रुपये, 80 रुपये धडी.
वैशाली टोमॅटो आहे ना?
हो, वैशाली.
अच्छा. आणि गावरांनी लावलाय का मग?
गावरान पण आहे शाहू. तू चालू होऊन हा, 15 एक दिवस लागेल त्याला.
शाहू लावलाय का? आणखी 15 दिवसानंतर चालू होईल.
15 दिवसानंतर चालू होऊन जाईल.
आणि ह्या रेटमध्ये परवडतं का तुम्हाला टोमॅटो आता विकायला?
नाही परवडत, पण मग आता काय बाजारभाव समजा कधी 300 जाते, कधी 400 जाते, कधी 200 पण जाते.
हां हां हां. अच्छा.
जसं आवकनुसार आहे समजा बाजारभावाचं.
हां हां.
हा, नाही नाही, ते तर आहे. हा, शेतकऱ्याला काहीच बोलत नाही, पण मग काय त्याला काढावं लागतं जसं आलं तसं.
जसं होईल तसं करावं लागते. अच्छा. हां हां.
<clears throat> त्याच्यामुळे.
आणि काय किलोपर्यंत विकताय म्हटलं?
20 रुपये किलो.
20 रुपये किलो. चालतंय, धन्यवाद. चला आणखी समोर जाऊन जाणून घेऊयात. राम राम काका, गाव कोणतं आहे हो तुमचं?
मांडकी.
मांडकी. आणि काय आणलं तुम्ही विकायला?
कांदापात.
कांदापात. आणि कशी गेली तुमची जुडी?
ते चालेल 6 रुपये.
6 रुपये 7 रुपये जुडी.
7 नाही, 6 रुपये.
6 रुपये जुडी विकताय. अच्छा. आणि तुमच्या शेतातला माल आहे का?
हा.
नाव काय म्हटलं तुमचं?
रावसाहेब भेसर मांडकी.
रावसाहेब बेसरा मांडकी. चालतंय, धन्यवाद. समोर जाऊन आणखी जाणून घेऊयात आपण. आमच्या कृषी संवर्धन महाराष्ट्र या चॅनलचा एकच उद्देश आहे की इथल्या संभाजीनगरची जी जाधववाडी मंडी जी आहे तर इथले बाजारभाव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे, जेणेकरून त्यांना इथे येऊन बघण्याची गरज नाही, ते लाईव्ह बघू शकता. त्यानंतरही आपण तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतरही नंतर बघू शकता. राम राम भाऊ.
अरे काय आज मेथीचं मार्केट आज 12-13 रुपये चालू आहे आज.
12-13 रुपये.
12-13 रुपये. कोथंबीर हा,
कालच्या सारखंच मार्केट आहे. आणि कोथिंबीरचं
कोथंबीर 7 रुपये 8 रुपये.
7 रुपये 8 रुपये.
हा, कालचं मार्केट 2-3 रुपये होतं.
हा हा. तर आज मार्केट वाढलंय कोथिंबीरचं.
हा, मुळा 4 रुपये 5 रुपये चालू आहे.
मुळा 4 रुपये 5 रुपये.
हा,
1 किलो न देताय की कसं का नग? आणि 4-5 रुपये नग.
नाही, नगावर नगावर. हा, आणि पण त्याला ते काय झालं, चाईमुळं जे आहे ना, पूर्ण चाई वाढलेली त्याची, त्याच्यामुळे असं चालू आहे.
अच्छा, एक नग 4 रुपयाला 5 रुपयाला. हा हा. अच्छा. हा, गाव कोणतं म्हटलं तुमचं?
आमचं गाव फुलंब्री तालुका.
फुलंब्री तालुका.
हा,
गाव कोणतं?
फुलंब्रीच, प्रॉपर फुलंब्री.
प्रॉपर फुलंब्री.
हा.
अच्छा. आणि मेथीचा आज भाव?
हा, आज वाढले थोडे.
हा. आणि कोथिंबीरचे पण वाढले.
कोथंबीरचे वाढले आणि मेथीचे पण वाढले आज.
या रेटमध्ये विकायला तुम्हाला परवडते?
हा, परवडतंय.
परवडतंय ना? चालते, धन्यवाद.
चला बघूया आणखी.
300 रुपये तरी मागत नाही. 800 रुपये. त्याच्या काय त्याचा पाणी भरायला थोडे गेले वावरात. 800 धडी का धडी 300 रुपये.
हो नमस्कार. गाव कोणतं हो तुमचं?
बोरवाडी.
बोरवाडी.
हो,
बोरवाडी तालुका संभाजीनगर.
संभाजीनगर जिल्हा.
आणि वांगे घेऊन आले होते का?
हो, शेतात.
तुमच्या शेतातले का वांगे? आणि काय कसं काय कॅरेट विकताय आज?
आज 800-900 रुपयापर्यंत कॅरेट चालू आहे.
अच्छा, 800-900 रुपये कॅरेट.
हो,
म्हणजे आज बाजारभाव वाढले.
वाढले.
आणि कालच्यापेक्षा आज किती रुपयानं वाढले?
कालच्यापेक्षा आज 100 रुपयानं वांगे वाढले.
100 रुपयानं वाढले आज. अच्छा, या रेटमध्ये विकायला परवडतो तुम्हाला समजा?
खर्च आहे भरपूर, पण मग परवडतं जवळपास.
या रेटमध्ये गेलं तर परवडते.
हा, कारण की मी याला 75% सेंद्रिय करतो, त्याच्यामुळे मला पुरतं.
अच्छा,
हा,
आणि तुमचे सेंद्रिय वांगे आहे का मग हे?
हो, सेंद्रिय 75%, 100% नाही.
पूर्ण टोटल 75%. अच्छा, चालतंय, धन्यवाद.
काय?
हो नमस्कार. गाव कोणतं आहे हो तुमचं?
वरुड.
वरुड.
हो.
आणि दांडगे का?
हो, दांडगी.
अच्छा, काय कोथिंबीर घेऊन आली होती का?
हो, कोथंबीर.
आणि काय जुडी विकताय आज कोथिंबीर?
कोथंबीर 1-2 रुपये.
2 रुपये जुडी.
हो.
अच्छा, आणि किती लावली तुम्ही शेतामध्ये?
1.5 एकर.
1.5 एकर कोथिंबीर लावलेली आहे का?
हो.
अच्छा, दरवर्षी लावता का का याच वर्षी लावली?
हो, दरवर्षी लावत असतो.
दरवर्षी लावता.
हो.
अच्छा, आणि
पावसाने पूर्ण खराब झालं.
अच्छा, पावसाने खराब झाली आहे ना. ओके, चालते, धन्यवाद.
हो.
कोथिंबीरचा रेट जो कमी जो आहे तो या कारणामुळे की ते पाण्याने थोडीशी खराब झालेली आहे. हो, राम राम. गाव कोणतं हो तुमचं?
आडगाव.
आडगाव. आडगाव सरक का?
आडगाव सर.
छत्रपती संभाजीनगर तालुका. अच्छा, आणि सीताफळ घेऊन आले होते की तुम्ही आज?
हा, शेतात.
तुमच्या शेतातलाच माल आहे का? किती लावलाय तुम्ही बाग?
भात काही अर्धा एकर असेल.
अर्धा एकर. आणि काय आज काय किलोपर्यंत विकताय?
40.
40 रुपये किलो. अच्छा, बघा शेतकरी मित्रांनो, सीताफळ आज एक 40 रुपयापर्यंत विक्री चालू आहे. शेतकऱ्याचा माल आहे.
काय झालं?
हो नमस्कार. गाव कोणतं हो तुमचं?
काय?
गाव कोणतं आहे गाव?
800.
हरसूल. आणि भाजी तुम्हीच आणली का?
हा.
भाजी तुम्हीच आणलेली ना?
हा. हा.
आणि काय आंबाड्याची भाजी आहे का?
हा.
काय कशी जुडी विकताय? काय जुडीने विकताय?
5 रुपये का?
हा, 5 रुपये जुडी.
पाच पाच.
अच्छा.
10 10 का दो.
हा,
10 के दो.
10 के 2.
हाँ.
अच्छा, चालते, धन्यवाद. तर मंडळी, आपण बऱ्यापैकी रेट आजचे जे बाजारभाव आहेत जाधववाडी छत्रपती संभाजीनगर जाधववाडी मंडीचे जे बाजारभाव आहेत ते चांगल्या प्रकारे आपण आज बऱ्याचशा मालाचे बाजारभाव जाणून घेतले आहेत. आणि आपण दररोजप्रमाणे आजही जसे बाजारभाव जाणून घेतले तसे आपण इथून पुढे सतत जाधववाडी छत्रपती संभाजीनगर या मंडीतील बाजारभाव जाणून घेत असतो. आणि त्यामुळं आपल्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. जे काय वाटलं तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करा, जेणेकरून आम्ही त्या व्हिडिओमध्ये सुधारणा करू, लाईव्हमध्ये सुधारणा करू. आणि ज्या बाजारभाव जे माल एखादा काही राहिला असेल तर त्याचे रेट तुम्हाला पोहोचले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आम्ही तुम्हाला त्या बाजारभावाची जे रेट चालू आहे ज्या मालाचे ते आम्ही तुम्हाला सांगण्यात येईल आमच्याकडून. तर धन्यवाद आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कृषी संवर्धन महाराष्ट्र. आणि शेवटी एवढं सांगतो, अन्नदाता सुखी भव.
आता कशावर येणार आहे?